गणेशोत्सव हा गणरायाचा उत्सव दरवर्षी या ठिकाणी हजारो लोक येतात गणेशराचं दर्शन घेण्यासाठी आणि आम्ही साखर जो रांगोळी त्या रांगोळी पाहण्यासाठी दरवर्षी एक वेगळा विषय या ठिकाणी मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतो जे सामाजिक संदेश लोकांच्यापर्यंत पोहोचवून जे चांगल्या गोष्टी आहेत त्या लोकांच्यापर्यंत कशा पोहोचाव्यात त्यासाठी एक चांगलं माध्यम म्हणून या ठिकाणी रांगोळीचा आम्ही प्रयत्न करतो या वर्षी आम्ही जे रांगोळी रेखाटले ते ऑपरेशन सिंधूर या नावाखाली रांगोळी आहे आ, काश्मीर पर्यटकांच्यावर झालेल्या हल्ल्याचा ज्या ब्या खाड हल्ला था झाला त्याचा निषेध म्हणून किंवा त्याचा बदला म्हणून जे भारतीय सैनिकांनी जे काय युद्ध केलं जो लढाई केलेली आहे त्याचा प्रसंग या ठिकाणी मी रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे सोफिया कुरेशी आणि जोमिका सिंह या ज्या मुख्य होत्या तर त्यांचे चेहरे भारताचा नकाशा तिरंगा असेल ब्रह्मोस असेल राफेल विमान असेल किंवा ड्रोन्स असतील भारतीय सैनिक असेल तर अशा सगळं विषय घेऊन एक रांगोळी बघण्याचा या ठिकाणी प्रत्येकाला बारा बाय छत्तीस फुटाची ही रांगोळी करण्यासाठी आम्हाला पाच दिवस लागलेले आहे माझे मित्र सहकार्याने थोडी मला मदत पण केलेली आहे आणि विशेष मला दैवत शिक्षण समाज सुद्धा मदत करते शंभरांच्या आश्रयखाली झालेल्या या समाजात या मोठ्या संस्थेत हा मोठा उपक्रम आम्ही सादर करतो